नमस्ते मित्रांनो, तुम्ही अनेकदा ऐकलं असेल की मोठी नोकरी हवी असेल तर मुंबई पुण्याला जावं लागतं किंवा थेट अमेरिकेला जावं लागतं. पण आज मी तुम्हाला एका अशा तरुणाची गोष्ट सांगणार आहे ज्याने हा नियमच बदलून टाकला. हा तरुण अमेरिकेचा हाय पॅकेज जॉब सोडून आपल्या गावात परतला आणि त्याने गावातच थेट अमेरिकेला टक्कर देणारी BAAP IT नावाची कंपनी उभी केली. रावसाहेब घुगे हे नाव आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं आहे. रावसाहेब घुगे हे मूळचे अहिल्यानगर, संगमनेरजवळील पाथरे खुर्द येथील. त्यांनी उच्च शिक्षण पूर्ण केलं आणि अमेरिकेत एका मोठ्या IT कंपनीत लाखो रुपयांच्या पगाराची नोकरी मिळवली. हे आयुष्य अनेकांचं स्वप्न असतं, पण रावसाहेबांना त्यांच्या गावातील माळरानाची आठवण स्वस्थ बसू देत नव्हती. कोरोना काळात रावसाहेब आपल्या गावी परतले. त्यांनी पाहिलं की गावातील तरुण मुलं आणि शेतकऱ्यांची मुलं खूप हुशार आहेत, पण त्यांना संधी मिळत नाहीये. चांगल्या नोकरीसाठी त्यांना गाव सोडून शहरात जावं लागतं. रावसाहेबांनी तेव्हाच निर्णय घेतला, आता मी याच गावात IT क्रांती घडवून आणणार. रावसाहेबांनी पुण्याजवळील आपल्या गावातच माळरानावर एक आधुनिक IT company उभी केली. तिचं नाव ठेवलं BAAP, business applications and platforms. नावाप्रमाणेच ही कंपनी आज अनेक तरुणांसाठी बाप आहे, म्हणजेच आधार बनली आहे. ही कंपनी अमेरिकेतील आणि युरोपमधील क्लायंटसाठी सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, AI solutions आणि क्लाउड सेवा पुरवते. म्हणजेच आता गावातील तरुण थेट अमेरिकेच्या क्लायंटसाठी कोडिंग करत आहेत. या कंपनीची सर्वात मोठी गोष्ट काय आहे, तर इथे शेतकऱ्यांच्या मुलांना आणि ग्रामीण भागातील तरुणांना प्राधान्य दिलं जात आहे. रावसाहेबांनी आज त्यांच्या गावात आणि आजूबाजूच्या परिसरात तब्बल 600हून अधिक तरुणांना रोजगार दिला आहे. या मुलांना लाखोंच्या पगाराची नोकरी त्यांच्या गावात कुटुंबाजवळ राहून मिळत आहे. त्यांच्याकडे सुरुवातीला कौशल्य नसली तरी चालतात, कारण कंपनी स्वतः त्यांना विशेष AI model आणि इंडस्ट्री रेडी ट्रेनिंग देते. यामुळे एका बाजूला पुण्यात IT कंपन्यांमध्ये कर्मचाऱ्यांची कपात होत असताना दुसऱ्या बाजूला रावसाहेब घुगे यांच्या बाप कंपनीने ग्रामीण भागातील तरुणांना रोजगाराची हमी दिली आहे. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला सांगते की प्रतिभा ही कोणत्या शहरात किंवा कोणत्या गावात दडलेली नसते. रावसाहेब घुगे यांनी हे सिद्ध केलं की जिथे तुमची जिद्द आणि इच्छाशक्ती आहे, तिथेच तुमचा ग्लोबल बिझनेस उभा राहू शकतो. तर तुमचं काय मत आहे? तुमच्या गावात अशी एखादी कंपनी सुरू झाली तर तुम्ही गाव सोडून शहरात नोकरीला जाल का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि शेअर करा.